धाराशिवच्या जनतेला अठरा महिने खड्ड्यानं प्रवास करून अनेक तरुणांचे जीव का गमवावे लागले? नेमका विकास कुणाचा झाला आणि भकास कुणाचा झाला हे त्या ठिकाणी सिद्ध होत आहे. धाराशिवच्या जनतेला अठरा महिने खड्ड्यानं प्रवास करून अनेक तरुणांचे जीव का गमवावे लागले, ह्याला जे कोणी जबाबदार असतील त्याची चौकशी व्हावी ही आमची त्याच्या पाठीमागची भूमिका आहे, मागणी आहे. आणि जर सरकारनं ती एसआयटीची चौकशी नाही नेमली तर आम्ही न्यायालयाचे दरवाजे फुटून ही एसआयटीची चौकशी नेमायला भाग पाडू आणि ह्याच्यातले खरी जे कोण गुन्हेगार असतील त्यांना समोर आणू.
समोरासमोर येण्याचं आव्हान होतंय. काय समोरासमोर आल्यावर काय
मा माझी विनंती आहे की तारीख, वार, वेळ कळवा, मी तयार आहे. तारीख, वार आणि वेळ कळवा, लगेच तयार आहे. सांगा.
निवडणूक आहे तोंडावरती, आरोप होते, काय म्हणजे ह्यानं शहराचा विकास थांबतोय का काय तुम्हाला वाटतं?
मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की दोन हजार सहा पासून ओमराजेचा राजकीय उदय झाला. दोन हजार सहाच्या पूर्वी पद्मसिंह पाटील हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात चाळीस वर्ष कायमस्वरूपी मंत्री म्हणून काम केलं. मग असं असताना त्या चाळीस वर्षात ह्यांना नेमकं अडवायला कोण आलतं? त्यावेळेस का जिल्ह्याचा विकास होऊ शकला नाही? त्यावेळेस हा जिल्हा का दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीन ला गेला? या प्रश्नाचं उत्तर चाळीस वर्ष मंत्री राहिलेल्या माणसानं द्यायचं नाही का? हे यांचं कर्तृत्व. आणि तोच मंत्री राहिलेला माणूस श्रीमंत खासदाराच्या यादीत मात्र देशात तीन नंबरला जातो. मग नेमका विकास कुणाचा झाला आणि भकास कुणाचा झाला हे त्या ठिकाणी सिद्ध होत आहे. त्याच्या उलट आम्हाला अडीच वर्ष आम्ही मंत्री नव्हतो, फक्त सत्ता सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि खासदार होतो. त्याच्यापैकी दीड वर्ष आमचं कोरोनाच्या महामारीमध्ये गेलं. असं असताना एक वर्षात धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी आम्ही शंभर टक्के शासनाच्या मालकीचं आणलं आणि ते चालू केलं. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा प्राधान्यक्रम बदलला. तुळजापूरचा रामदरा तलाव आणि दुधाळवाडीचा साठवण तलाव कळंब तालुक्यातल्या इथपर्यंत ते प्राधान्यक्रम घेतलं. हे सुद्धा महाविकास आघाडीचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब होते, त्यांच्या सहीनं तो जी आर त्या ठिकाणी निघालेला आहे. त्यामुळे वर्षभरात आम्ही हे कामं मंत्री नसताना करू शकलो आणि चाळीस वर्षाचं करतो तो तर तुमचं तुमच्या समोर आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की पद्मसिंह पाटील घराण्यात तुम्ही बघा, कायमस्वरूपी जी सत्ता आहे ती कायम घरात असली पाहिजे. खासदार असेल घरातलाच पाहिजे, आमदार असेल घरातलाच पाहिजे. आता जिल्हा परिषदचं अध्यक्षपद ओपन सुटलं, तिथं सुद्धा सामान्य कार्यकर्त्याला संधी नाही, तिथं सुद्धा घरातलाच माणूस त्यांना बसवायचा आठ तास आहे. त्याच्या उलट आमच्या पक्षामध्ये मी खासदार झालो, त्याच्यानंतर माझ्या आमदारकीच्या जागेवर त्या ठिकाणी सरपंच असणारे आमदार कैलास पाटील साहेब दुसऱ्या टर्मला त्या ठिकाणी आमदार झाले. आणि आज सुद्धा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवताना सुद्धा आमच्या कुटुंबातलं, माझ्या किंवा कैलास पाटलाच्या कुटुंबातला कोण तिथं अध्यक्षपदाचा दावेदार नाही. तिथं सुद्धा सर्वसामान्य माणूसच, सर्वसामान्य कार्यकर्ताच त्या ठिकाणी त्याचा दावेदार असणार आहे. हा त्याच्या पाठीमागचा सगळ्यात मोठा आणि मूळ फरक आहे, जो आपल्याला मला सांगायचं आहे की घराणेशाहीच्या बाबतीत ह्या जिल्ह्याला लुटायचं काम ह्या मंडळींनी कसं केलं. आणि सगळ्यात महत्वाचा विषय लायकी ठरवण्याचा, की ज्या शरद पवारांनी ह्यांना चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री केलं, त्या शरद पवारांची सत्ता गेल्याच्या नंतर एका रात्रीत हे कमळाबाईकडे गेलेली माणसं आहेत. त्याच्या उलट ज्या उद्धवजींनी आम्हाला आमदारकीची संधी दिली त्या उद्धवजींना आम्ही संकटाच्या संघर्षाच्या काळात सुद्धा अंतर दिलं नाही. आम्ही संघर्ष करत आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्याच बरोबर आहे आणि सर्वसामान्य जनता ह्या सगळ्या गोष्टीचं आकलन करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत सुद्धा निर्णय घेईल.